नमस्कार प्रेक्षक हो, Maharashtrachi Bhumi या परिवारातर्फे आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, व्यवसाय म्हटलं की प्रत्येक ठिकाणी एक लोक आपापले वेगवेगळ्या कौशल्य, कलाकौशल्याप्रमाणे व्यवसाय करत असतात. अशाच एका व्यावसायिकाला आज आपण भेटण्यासाठी भांडगाव या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण आज त्यांच्या या छोट्याशा व्यवसायाची आज आपण माहिती घेणार आहोत. तर चला पाहूया. नमस्ते दादा, अ, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. समी शेख.
अ, तुम्ही या मेकॅनिकल लाईनमध्ये का कधीपासून काम करताय?
आठ वर्षापासून काम करते. आठ वर्षापासून काम करते.
कोणत्या कोणत्या गाड्यांची तुम्ही कामं करता?
समद्या गाड्यांचे two wheeler, denting, painting, Discover, Pulsar two twenty, R one five, समद्या गाड्यांची कामं करते. इंजन काम, वायरिंग, समदे कामं करते.
मग तुम्हाला हे काम करायला आवडतं का?
हा, काम कराय आवडते.
आवडतं.
आवडते.
चालेल, धन्यवाद. काका नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. विठ्ठल देडेकर.
अ, काका, तुम्ही या गॅरेजला कधीपासून येत आहे?
इथं या गॅरेजला, थोरातच्या गॅरेजला मी आठ ते नऊ वर्ष झालं गॅरेजला येतो. काम माझा पटतंय म्हणून मी इथं काम करायला येतो.
इथलं कामाचं स्वरूप तुम्हाला समाधानकारक आहे?
हा, समाधानकारक आहे.
म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी आवडतात इथे काम केलेल्या?
आवडतात, इथल्या सगळ्या गोष्टी आवडतात आम्हाला. गाडीचं काम क्लिअर होतो आमचं.
या इथे गाडी सोडल्यानंतर तुम्हाला गाडी वेळेत भेटते का?
हा, वेळेत भेटते आम्हाला.
वेळेत?
हा, वेळेत वेळेत हा, सगळे वेळेत टायमाला गाडी आम्हाला देते.
धन्यवाद.
धन्यवाद.
सर नमस्ते.
नमस्कार.
सर, आपलं नाव सांगा.
अमोल हरिदास थोरात.
आ, थोरात साहेब, आपण अ, या ठिकाणी गाडी सर्व्हिसिंगला घेऊन येत असता, या ठिकाणी आपला कसा अनुभव आहे त्याविषयी जरा सांगा.
नाही, गाडी सर्व्हिसिंग तर आम्ही आता माझ्या दोन गाडी आहेत, एक पॅशन आणि एक स्प्लेंडर गाडी. तर दोन्ही गाड्या पण इथं सर्व्हिसिंगला असतात. पण आम्ही कधी, मी स्वतः कधी गाडी घेऊन येत नाही. म्हणजे यांना फोन करतो डायरेक्ट, ते की दहा पंधरा मिनटात ये- ग- गाडी घेऊन येतात, सर्व्हिसिंग करतात आणि परत आणून पण देतात.
म्हणजे घरपोच सेवा तुम्हाला मिळतीये?
Home delivery, home delivery.
म्हणजे तुम्हाला इथून चा- या सेवेचा पूर्ण पुर पुरापूर आनंद तुम्ही घेत असताय.
हो हो, क- नम- नेहमीच घेत असतो आणि गाडीचं काम पण छान होतं, एकदम मस्त होतं.
धन्यवाद.
Thank you.
आज आपण अशा एका यशस्वी उद्योजकाकडे कडे आलेलो आहोत आणि या यशस्वी उद्योजकांचं नाव आहे थोरात आणि भांडगाव या ठिकाणी त्यांचा खूप उत्कृष्ट अशा पद्धतीने अ, ऑटोमोबाईल्सचं काम चालले चालू असतं. छान प्रकारे लोकांच्या या ठिकाणी आम्हाला प्रतिक्रिया मिळालेल्या आहेत. तर आपण थोडंसं त्यांच्याशी संवाद साधूयात. तर थोरात साहेब नमस्ते.
नमस्ते, आशिष राजेंद्र थोरात.
आणि आपला हे शॉप आहे हे कुठे आहे?
हे भांडगाव गावामध्ये पुणे सोलापूर हायवे रोडला. गेल्या आठ वर्षापासून माझं गॅरेज इथं आहे. त्याच्या आधी मी खुडबाव गावात शिकायला होतो. सात वर्ष मी ट्रेनिंग घेतलं, त्यानंतर गॅरेज टाकलं. आठ वर्षानंतर मग आता एकदम चांगल्या पद्धतीने माझा बिझनेस सुरू आहे. माझ्याकडे तीन मुले आहेत कामाला.
दिवसाच्या साधारणतः आपण अ, किती गाड्या अ, गाड्यांची कामं पूर्ण करून देता?
माझ्याकडे प्र रोज दहा बारा गाड्यांची सर्व्हिसिंग होते.
दहा बारा गाड्या सर्व्हिसिंग करून जातात. आणि या व्यवसायामध्ये आपल्याला मग तुम्ही एकटेच काम करता की अजून तुम्हाला घरातून कोणाचा सहकार्य असतं?
माझ्या मिसेसचा सपोर्ट असतो मला.
म्हणजे आज प- तुमच्याबरोबर तुमच्या मिसेसही या व्यवसायामध्ये तुम्हाला सहकार्य करतात. मॅडम नमस्ते, तुमच्या शॉपचं नाव आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव अ, अक्षदा आशिष थोरात. आमच्या शॉपचं नाव मोरया ऑटोमोबाईल्स अँड वर्कशॉप आहे. गेली आठ वर्षापासून हा आम्ही व्यवसाय करत, म्हणजे मिस्टर हा व्यवसाय करत आहेत. मी एक गृहिणी आहे आणि अ, सर्व घरातली सर्व व्यवस्थित कामे बघता मी माझ्या मिस्टरांना या कामामध्ये मदत करते. बिलिंग करणे, परत ऑइलची ऑर्डर देणे, स्पेअर्स पार्ट, या सगळ्या गोष्टी मी बघते आणि मला आनंद आहे ह्या गोष्टीचा की नाही का, अ, एक महिला आपल्या म- पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते. कस्टमरशी वेगवेगळ्या पद्धतीने एक अनुभव येत राहतात, बिलिंग होते आणि कस्टमरशी व व्यवहार चांगले राहतात. त्यामुळे कस्टमर आमच्या दुकानामध्ये कस्टमरची ये जा वाढते, चांगला रिस्पॉन्स देतात कस्टमर आणि अ, यामुळेच आमचं दुकान म्हणजे आम्हाला मोठ्या ऑटोमोबाईल्समध्ये रूपांतरित करायचे आहे. हे आमचे स्वप्न आहे.